व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे, तरी पण कंट्रोल होत नाही. जसं एकच प्याला आजच्या दिवस आजच्या दिवस, परंतु एक होमिओपॅथी औषध आहे सल्फर दोन हजार सी, ते माझ्याकडं आहे, मी ह्यांच्या ह्यांच्याकडून पण देणार आहे. जे कुणी खेडेपाड्यात कुणी आपलं नातेवाईक जर दारूचा व्यसनी असेल, गुटख्याचा व्यसनी असेल, सिगारेटचा असेल, तंबाखूचा असेल, तर ते औषध पाण्यामध्ये द्यायचं असतं. साईड इफेक्ट नाही, मळमळ होत नाही, मरत नाही, विषबाधा होत नाही. फक्त त्या औषधाचा गुण असा आहे की तुम्हाला त्याची आठवण ज्यावेळेस येते, समजा आता कुणाला सवय झाली, ते आठवण येऊ देत नाही आणि कालांतरानं दोन वेळेचा डोस घेतला तर शंभर टक्के त्याचं व्यसन सुटून जाईल. तर ज्याला कुणाला कुणालाही औषध पाहिजे असलं तर यांच्याशी संपर्क करा का माझ्याकडे या. मी तुम्हाला येताना फक्त पाण्याची एक बॉटल घेऊन यायचं, होमिओपॅथी औषध आहे, दिलं जाईल. ह्याचा एक प्रसार झाला तर. आणि पी आय केंद्र जे आहेत मुखेडवाले, <clears throat> त्यांनीच मला सांगितलं की जवळजवळ मुखेड तालुक्यामध्ये ते औषध देतात. रोज पाच पंचवीस जण येतात. सुरुवातीला सत्तर जणांवर त्याचा इफेक्ट होतो आणि दुसऱ्या डोसमध्ये शंभर टक्के. म्हणून सगळ्याला एक विनंती माझी, ज्याला जर पाहिजे असेल, नातेवाईक असेल, मित्र असेल, कुणी आमच्याकडे यावं आणि औषधाची कॉस्ट काही नाही, फ्री ऑफ कॉस्ट औषध दिलं जाईल. आणि होमिओपॅथी आहे, बाजारातलं औषध आहे, कुणी तयार केलेलं नाही, काही नाही, कंपनीचं आहे. तेवढंच माझं सगळ्याला एक विनंती, प्रसार करावा आणि कुणाचं व्यसन असं व्यसनमुक्ती ह्याच्या माध्यमातून व्यसनमुक्ती करू आपण, एवढंच.
व्यसनाच्या आहारी चाललेत आणि थर्टी फर्स्टच्या नावाखाली अ, मद्यधुंद म्हणजे बारा वाजता दारू पिऊन अ, खूप व्यसनाच्या आहारी चालल्यामुळं आपण दरवर्षी मागील दहा वर्षापासून बिलोलीमध्ये एकतीस डिसेंबरच्या अ, सायंकाळी म्हणजे आज अ, नऊ तरुणांना आणि इतर सर्व लोकांना अ, व्यसनाचे दुष्परिणाम सांगून आपण त्यांना अ, दूध वाटप करतो आणि दूध वाटप केल्यानंतर त्यांना सांगतो की आपण या यानंतरचं नवीन वर्ष आपण दारू सोडून, व्यसन पूर्ण सोडून दारू पिऊन निर्व्यसनी जगायचं आहे, हा उद्देश त्यांच्यासमोर ठेवून आपण अ, नवतरुणांना एक नवा संदेश देतो की अ, द दारूचा नव्हे तर द दुधाचा, हा संदेश देऊन आपण दूध वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी करतो. त्याच वर्षीप्रमाणे आपण यावर्षी केलेला आहे.